यावेळीचं चक्रव्यूह ठाकरे आणि पवारांनी मिळून बनवलंय आणि त्यामुळे सहजासहजी ते भेदणं शक्य होणार नाही. काय जे म्हणत होते दोन ठाकरे एकत्र आले तर फरक काय पडतो, पाच जुलैचा एकत्र आणि एकच मोर्चा बघायला हवा होता. मी नाही, ओव्हरऑल महाराष्ट्रातील दोन्ही ठाकरेंना मानणाऱ्या लोकांचं हे मत होतं. लोकांना पाहायचं होतं जेव्हा दोन ठाकरे रस्त्यावर उतरतात त्यावेळी त्यांच्या मागे नेमकी किती जनता, किती मराठी लोक उभं राहतात. पण त्याआधीच कधी एकटे फडणवीस, कधी एकटे शिंदे तर कधी एकटे अजित पवार निर्णय जाहीर करणारे तिघही एकत्र आले. तिघांनीही एकत्र येऊन हिंदी सक्ती विरोधात जो मोर्चा निघणार होता तो मोर्चा थांबवण्यासाठी हिंदी सक्तीचा दोन्हीही जे जी आर काढले गेले होते ते जी आरच रद्द केले. हा, ते नोट करताना फडणवीसांनी आणखी एक गोष्ट सांगितला की हा जी आरच मुळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना निघाला होता, त्यामुळे अर्थातच तो जी आर त्यावेळेचे मराठी प्रेमी असलेल्या ठाकरेंनीच रद्द करायला हवा होता असं सांगून फडणवीसांनी ठाकरेंकडे पुन्हा एक टर्न मारला. मग फडणवीस हे विसरून गेले की आत्ता सत्तेत ते आहेत, मुख्यमंत्री ते आहेत, त्यांनी जे केलं तीच रीत तुम्हाला मोठी करायची की तुमची स्वतःची रीत तुम्ही मोठी करणार आहात, असा प्रश्न तयार झाला. आत्ताच्या घडीला मी जे म्हणते की ठाकरे आणि पवारांनी मिळून चक्रव्यूह बनवलंय, तर ते चक्रव्यूह कसं बनवलंय ते समजून घ्यायचंय. लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंनी जसं ही राज ठाकरेंसोबत येणार आणि आम्ही दोघे भाऊ जर एकत्र येतोय तर तुमच्या पोटात काय दुखतंय असा सवाल केला, त्याचवेळी एकनाथ शिंदेंचा तळफळाट पाहायला मिळाला होता. शरद पवारांनी हिंदी सक्तीविरोधात ठाकरे काढत असलेल्या मोर्चाला पाठिंबा दिला, काँग्रेसनंही मोर्चाला पाठिंबा दिला. दोन्ही ठाकरे रस्त्यावर उतरणार याचा अर्थ मुंबई जाम होणार याचा अंदाज जो होता तो अगोदरच सरकारला होता आणि त्यामुळे कशाला लोकांची कोंडी करायची असं म्हणत दोन्ही ठाकरेंना मागे ओढण्याचा प्रयत्न झाला. तरीही ठाकरेंचं म्हणणं असं आहे की पाच जुलैला आपण एखादी विजयी सभा घेऊयाच, आपलं शक्ती प्रदर्शन करूयाच, परंतु त्याला काही अर्थ उरलेला नाही असंही सांगण्याचा प्रयत्न इकडून झाला. तिकडे शरद पवार ऍक्टिव्ह कसे झालेत, कारण ज्या अर्थी दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेंना पेव फुटला त्यातच शरद पवारांनी ही उडी घेतली. ही युती झाली तर ठीकच असेल असे आता पवारांकडूनही सुतोवाच येताना दिसले आणि त्यामुळे दिवसेंदिवस शरद पवार ठाकरेंसोबत आता जुळवून घेण्याच्या प्रयत्नात असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. त्यातल्या त्यात तिकडे मनोज जरांगेंनी आता ऑगस्टमध्ये मुंबईला दोनच दिवसात जायचं हा सरकारला अल्टिमेटम दिला.
मुंबई यावेळी टप्प्याटप्प्याने गाठायची नाही तर दोनच दिवसात मुंबई गाठायची आणि मुंबई जाम करायची असं मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या बैठकीत निर्णय झाला. म्हणजे बघा, तिकडून मनोज जरांगे ऍक्टिव्ह झालेत, इकडनं राज ठाकरे ऍक्टिव्ह झालेत, इकडनं उद्धव ठाकरे ऍक्टिव्ह झालेत, तिकडे रामदास आठवले हे थेट मनोज जरांगेंना भेटलेत आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबाही देऊन बसलेत. अर्थ सांगतोय की हे पुढे जाऊन महायुतीतील सरकारला घेरण्याचं चक्रव्यूह बनवलं जात आहे आणि यामागे मास्टर माइंड डोकं हे शरद पवारांचं सुद्धा आहे. ज्या अर्थी वेगवान हालचाली घडतायत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि त्यामध्ये शरद पवारांचं काही इंटरफिअर नाही आहे, याचा अर्थ ही स्क्रिप्ट आधीच लिहिली गेली आहे आणि त्याच लिहिल्या गेलेल्या स्क्रिप्टवरती आता काम सुरू आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजप स्वबळाचीच तयारी करत आहे आणि एकनाथ शिंदेंना ज्यावेळी दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत त्यावेळी दोघांनाही टॅकल करणं शक्य होणार नाहीये. त्यातल्या त्यात आता धनंजय मुंडे संदीप क्षीरसागरांविरुद्ध पुन्हा जागे झालेत. इकडनं संग्राम जगताप हिंदू बाबत कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून समोर येत आहेत. म्हणजे एका प्रकारे वेगवेगळ्या अँगलने जे आहे ते सरकारभोवती आता चक्रव्यूह बनवलं जात आहे किंवा बनवण्याची स्क्रिप्ट लिहिली जाते. आता पाहण्यासारखं हे असणार आहे की पाच जुलैला दोन्ही ठाकरे एकत्र येऊन नेमकं काय करतात, खरोखर मोर्चा काढतात, विजयी सभा घेतात की युतीचीच घोषणा करतात. महाराष्ट्राला पाहायचंय की खरोखर दोन ठाकरे एकत्र येण्याने फरक पडतो की नाही. जी आर ताबडतोब रद्द होणं, मेसेज जो जायचा तो तर गेलाच, की सरकारची फाटते जेव्हा दोन्ही ठाकरे एकत्र येतात. आता पाहण्यासारखं असणार आहे की पाच जुलैला नेमकं काय घडतंय, तुम्हाला काय वाटतंय? आता ज्या अँगलने शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तिघही मिळून महायुती सरकारभोवती चक्रव्यूह जे आखण्याचा प्रयत्न करतायत ते चक्रव्यूह देवेंद्र फडणवीस भेदू शकतील? या मुद्द्यावर जास्तीत जास्त व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाटतंय या मुद्द्यावर कमेंट करा. पुढच्या मुद्द्यासह भेटत राहूयात. जय महाराष्ट्र.